नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर शिवजयंती निमित्त आयोजित कुस्तीचे मैदान यशस्वी संपन्न झाले. पैलवान विक्रम घोरपडे अकलूज हा छत्रपती केसरी सोलापूर या किताबाचा मानकरी, तर पैलवान मोहीन पटेल कुर्डवाडी हा संभाजीराजे केसरी सोलापूर या किताबाचा मानकरी ठरला. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर शिवजयंती निमित्त आयोजित भव्य निकाली जंगी कुस्त्यांचे मैदान नुकतेच शिंदे चौक डाळिंबी आड येथे पार पडले. प्रारंभी या कुस्ती मैदानचे पूजन महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, श्रीकांत घाडगे, राजन जाधव, अंबादास शेळके, बापू जाधव, अमर दुधाळ आदी मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या मैदानात शंभर रुपयेपासून लहान कुस्त्यास सुरुवात करण्यात आली. तर शेवटची एक नंबरची कुस्ती पैलवान विक्रम घोरपडे अकलूज विरुद्ध पैलवान शुभम कोळेकर कोल्हापूर यांच्यात झाली. यामध्ये पैलवान शुभम कोळेकर याला एकचाक डाव करून पैलवान विक्रम घोरपडे यांनी चितपट कुस्ती करून श्री छत्रपती केसरी सोलापूर हा किताब पटकावला. पैलवान विक्रम यास कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा मान्यवर श्रीकांत गाडगे, जन्मंजय राजे भोसले, नानासाहेब काळे, अध्यक्ष सुशील बंदपट्टे, धनंजय माने वकील यांच्या हस्ते देण्यात आले. तर दोन नंबरची कुस्ती पैलवान मोहीन पटेल कुर्डवाडी विरुद्ध पैलवान चर्मन नंदगौंड कोल्हापूर यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये पैलवान मोहीन याने पैलवान चर्मनवर मात करत विजय मिळवला. पैलवान मोहीन यास कैलासवासी पैलवान रामकृष्ण भाऊ वानकर यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा मान्यवर पंकज काटकर, सुभाष पवार यांच्या हस्ते देण्यात आले. कुस्ती नंबर तीन पैलवान रविराज सरबदे श्रीकृष्ण आखाडा विरुद्ध पैलवान शुभम मुळे ढोक बाबुळगाव ही प्रेक्षणीय कुस्ती होऊन बरोबरीत सुटली. कुस्ती नंबर चार पैलवान गणेश कलागते भगवा आखाडा विरुद्ध पैलवान बबलू वनवाने मंद्रुप यामध्ये झाली. या कुस्तीमध्ये पैलवान गणेश याने बबलू यास चितपट केले. कुस्ती नंबर पाच पैलवान आकाश ढेरे सोलापूर विरुद्ध पैलवान अमित सूळ कुर्डवाडी यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये सूळ याने ढेरेवर विजय मिळवला. कुस्ती नंबर सहा पैलवान नागेश कलागते भगवा आखाडा विरुद्ध पैलवान औदुंबर पाटील बटबटे यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये पैलवान नागेश यांनी प्रेक्षणीय कुस्ती करून पाटीलवर विजय मिळवला. अशा प्रकारे लहान मोठ्या सव्वाशे ते दीडशे कुस्त्या झाल्या. यावेळी महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, जन्मंजय राजे भोसले, राजन जाधव, श्रीकांत गाडगे, अण्णासाहेब रोडगे, ज्येष्ठ वकील धनंजय माने, उपायुक्त संदीप कारंजे, चंद्रकांत बानकर, फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद मानेसाहेब, पुरुषोत्तम बर्डे, मनीष देशमुख, राजाराम दुधाळ, चेतन नरोटे, नरेंद्र काळे, मनीष काळजे, शैलेश पिसे, श्रीकांत डांगे, दादू रोडगे, बाळासाहेब पुणेकर, राजू सुपाते, राजाभाऊ काकडे, प्रीतम परदेशी, गणेश डोंगरे, गौरव चक्कापुरे आदी उपस्थित होते.